आकाशवाणी नागपूर. धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरातल्या न्यायाधिकरणांच्या सदस्यांच्या नियुक्ती, कार्यकाळ आणि सेवा शर्तींशी संबंधित अनेक तरतुदी आज सर्वोच्च न्यायालयाने रद्द केल्या. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या पीठानं हे आदेश दिले आहेत. दोन हजार एकवीसच्या न्यायाधिकरण सुधारणा कायद्यात केंद्राने किरकोळ बदल करून या तरतुदी पुन्हा लागू केल्या होत्या. या तरतुदी वादग्रस्त असून त्या अधिकारांच्या विकेंद्रीकरणाच्या तसंच न्यायालयीन स्वातंत्र्याच्या तत्वाचं उल्लंघन करीत असून या तरतुदी पुन्हा आणल्या जाऊ नयेत असं न्यायालयाने यावेळी नमूद केलं. नवीन पिढीला भारतातील जागतिक वारसा स्थळांबद्दल माहिती व्हावी या उद्देशाने रमण विज्ञान केंद्र आणि तारामंडल नागपूर तसंच भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीनं नागपुरातील रमण विज्ञान केंद्र आणि गांधी सागर तलाव इथं जागतिक वारसा सप्ताहानिमित्त छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचवीस नोव्हेंबरपर्यंत या प्रदर्शनाचा लाभ घेता येईल. नागपुरातील भांडेवाडी परिसरातील तीन मजली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर आज बिबट्या शिरला. ही माहिती मिळताच नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. वन विभागाच्या पथकाने बिबट्याला जेरबंद केला आहे. राजे रघुजीराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त महानगरपालिकेद्वारा त्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करीत विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी मनपा अग्निशमन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय आणि अखिल भारतीय प्राकृतिक चिकित्सा परिषद नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आठवा राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा दिवस काल महर्षी व्यास सभागृह रेशीमबाग इथं आयोजित करण्यात आला. मानवाच्या उत्तम स्वास्थ्यप्राप्तीकरिता प्राकृतिक चिकित्सेचं महत्त्व जनसामान्यांना तसेच विद्यार्थ्यांना व्हावं या उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेसाठी पात्र ठरणारा कुराको हा जगातला सर्वात लहान देश ठरला आहे. जमैकाविरुद्धचा सामना अनिर्णित राहिल्यामुळे कुराको फिफा विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरला. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.